सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
लिंगनूर, तालुका मिरज इथं पुण्यातील एकाची स्वस्तात सोने देण्याच्या आमिषानं सुमारे 25 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. याबद्दल पोलिसात फिर्याद देण्यात आली. मिरज ग्रामीण पोलिसांनी 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. 16 मार्च ते 19 मे दरम्यान लिंगनूर इथं फसवणुकीची घटना घडली. यश दिलीप रडे, वयवर्ष 24, राहणार वारजे, पुणे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी लक्ष्मण नाईक, राहणार लिंगनूर, प्रेम वयवर्ष अंदाजे 32, राजेश वयवर्ष 45 ते 50, अन्य एक टोपी घातलेला कन्नड बोलणारा व्यक्ती, शिवा नामक व्यक्ती, पोलिसांची कपडे घालून आलेले दोघे अनोळखी व एक अन्य व्यक्ती अशा 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की संबंधितांनी रडे यांना स्वस्तात सोने देण्याचं आमिष दाखवले. वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून फोन केले. वेगवेगळे बहाणे करून विश्वास संपादन करून सोने खरेदीसाठी आणलेले 25 लाख रुपये रक्कम फसवून घेतली. यावेळी संबंधितांनी पोलीस असल्याचा बनाव सुद्धा केला. 25 लाख रुपयांची फसवणूक झाल्यानं या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली असून पोलिसांनी संबंधित 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, AWAJ SANGLI NEWS NETWORK व वृत्तपत्र.